नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामाला सुरुवात झालेली आहे. अनेक ठिकाणी टोमॅटो लागवड, त्याचप्रमाणे ढोबळी मिरची, साधी मिरची, भेंडी आणि इतर वेलवर्गीय पिके याची लागवड करा- करायला सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, मात्र जुने क्रॉप रेसिड्यूज आपल्या जमिनीमध्ये असलेले पहिल्या पिकाचे जे काही रेसिड्यूज मटेरियल आहे त्यामुळे आणि आपण टाकणारे जे काही अर्धवट कुजलेले ख शेणखत त्यामुळे आपल्या जमिनीमध्ये मरकूज, मूळकूज, त्याचप्रमाणे फ्युझेरियम पिथियम यासारख्या बुरशा वाढत चाललेल्या आहेत. शेतकरी मित्रांनो, अशा बुरशा नियंत्रित ठेवण्यासाठी आनंद ॲग्रोकेअरचे जे काही नॅनोशील आहे ते वापरणं फार गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, नॅनोशीलचा वापर पेपर टाकल्यानंतर आणि होले पाडण्याच्या अगोदर दोन लिटर प्रति एकरी याप्रमाणे करणे गरजेचे आहे. नॅनोशीलच्या वापरामुळे आपल्या जमिनीमध्ये असणाऱ्या घातक बुरशा यांचा पूर्णपणे नायनाट होतो आणि संपूर्ण बेड हा निर्जंतुकीकरण होऊन पीक वाढीसाठी उत्कृष्ट अशी मदत होत असते. धन्यवाद.